नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज कैरीचं लोणचं तयार करणार आहोत. तर कैरी आत्ता मी 50 कैरी आणलेली होती, मळ्यातलीच कैरी होती, माझ्या भावाच्या मळ्यातलीच कैरी होती आणि आपण ही कैरी लोणच्याचीच होती खास. तर ही 50 कैरी आणली होती आणि 50 कैरी आणल्या आणल्या मळ्यातून जेव्हा आपण कैरीचं लोणचं बनवतो, तर जेव्हा कैरीत आणतो तर ती आणल्या आणल्या लगेच पाण्यात टाकायची असते. कारण पाण्यात का टाकायची असते, ती पिकू नये म्हणून पाण्यात टाकायची असते. तर तिला असं पाण्यात टाकलं आणि जेव्हा आपल्याला बारीक तुकडे करायचे होते तर अशा अडकित्ताच्या साहाय्याने किंवा बावशीच्या साहाय्याने आपण इथे बारीक बारीक तुकडे तयार करून घेतलेले आहेत. असे छान तुकडे केल्यानंतर एक रात्रभर म्हणजे एक दिवसभर एक रात्रभर असे वाळवून घेतलेले आहेत. त्याला असं वाळवून ठेवलेलं आहे आपण. त्याच्यानंतर काही इथे मसाले घेतलेले आहे. तर हिरवे वेलदोडे, मोठा मोठा वेलदोडा, चक्री फूल, दगडी फूल असं घेतलेलं आहे. लवंग घेतलेली आहे, मिरी घेतलेली आहे आणि ते आपल्याला अगदी थोडं थोडं घ्यायचं आहे. अशा प्रमाणामध्ये ते सगळं साहित्य घेतलं आहे. एक जायफळ घेतलेलं आहे, लवंग, मिरी, दालचिनी, चक्री फूल, तुम्हाला जे टाकायचं ते तुम्ही याच्यामध्ये टाकू शकतात. अशा पद्धतीने हे सगळं घेतलेलं आहे. हिरवे वेलदोडे, मिरी, लवंग, दालचिनी. तर हे माझ्याकडनं सगळे एकत्र केलं गेलं आणि तुम्हाला दाखवायच्या आधीच एकत्र केलं गेलेलं आहे. तर मिरे, तर हे सगळं आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. हा मसाला जो आहे तर कोणी टाकतं कोणी नाही टाकत. आणि हिंग, तर हा हिंग आपण बारीक तो सुद्धा मिक्सरमधून काढून घे. तर इथे आता 1 किलो तेल घेतलंय. आधी आपल्याला 2 किलो तेल लागणार आहे. 50 कैरीला 2 किलो तेल लागणार आहोत. आपण आधी 1 किलो तेल हे पातेल्यात टाकलेलं आहे आणि गरम तेल होऊ देत आहोत. छान असं गरम तेल होऊ देत आहोत. तर 50 कैरीसाठी किती मीठ वापरायचं, तर आपण इथे 2 वाट्या मीठ घेतलेलं आहे. 50 कैरीसाठी हे 2 वाट्या म्हणजे 2 वाट्या म्हणजे पावशर मीठ आलेलं आहे. मापी पावशर हे मीठ आलेलं आहे. आणि त्याच याच्या प्रमाणे आपल्याला तिखटसुद्धा घ्यायचं. तिखट हे मी दुकानातलं लाल तिखट आणलेलं होतं आणि हे तिखटसुद्धा आपल्याला 2 ते 3 वाट्या आपल्या आवडीने आपण तिखट घालू शकतो. तर इथे बघा या ठिकाणी मी तिखट जे आहे तर 2 वाट्या टाकलेलं आहे आणि घरी दळलेलं होतं ते 1 वाटी टाकलेली आहे. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे 3.5 वाट्या तिखट टाकलेलं आहे आणि तिखट थोडं जास्त तिखट, कारण ते जे बाहेरून आणलेलं तिखट होतं ते कमी तिखट होतं आणि घरी दळलेलं. त्याच्यानंतर आपल्याला इथे राई पावडर घ्यायची आहे 5 ते 6 वाट्या. आपल्याला राई जी राई आहे ती राईची जी पावडर मिळते, हे मिळते, राई मिळते तिची हे काढलेली, तर ती राई घेतलेली आहे. 4 वाट्या ती राई घेतलेली आहे. 4 वाट्या 4.5 वाट्या आपण तिखट घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण इथे बडीशोप घेतलेली आहे, ही आतपाव बडीशोप घेतलेली आहे आणि तिचा थर आपण इथे आता त्याच्यावर टाकून घेणार आहोत. तर इथे बडीशोप घेतलेली आहे आपण आणि बडीशोप टाकलेली आहे. त्याच्यानंतर आपण जे मिक्सरमधून सगळं वेलदोडे वगैरे जो मसाला होता तो दळून घेतलेला आहे, तो टाकलेला आहे. इथे हिंग पावडर टाकलेली आहे आणि मी तुम्हाला सांगायचं विसरली आहे की त्याच्यामध्ये आपण मेथी पावडर पण टाकलेली आहे आपण त्याच्यात, मला तुम्हाला सांगायचं. आणि इथे हळद टाकलेली आहे 3 ते 4 चमचे आवडीनुसार इथे हळद टाकलेली आहे. तर हळद आपण फोडींना सुद्धा वापरतो, पण मी काही वापरली नाही. डायरेक्ट याच्यामध्ये एक 5 ते 6 चमचे हळद टाकून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण इथे जे आहे हे जर आपण कैरी कापून ठेवलेली आहे ती वाळवत आहे, थोडीशी वाळवून घेणार आहोत. आणि हा मसालासुद्धा आपण रात्रीच तयार करून ठेवलेला होता, तो असा एक रात्रभर तयार करून ठेवला म्हणजे मुरला जातो. तर अशा पद्धतीने आपण इथे परत माझ्याकडे थोडीशी राई उरलेली होती आणि मला असं वाटलं की परत ती टाकावी म्हणून मी ती राई परत टाकलेली आहे. तर थोडीशी मीठ कमी वाटलं म्हणून थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आपण. आणि असं त्याच्यात परातीमध्ये असा राऊंड करून एकजीव करून घेतलेला आहे. अजून बाकीचं आपल्याला तेल टाकायचं बाकी आहे. तर आपण तेल छान गरम करून घेतलेलं होतं आणि तेल टाकलेलं आहे. मला तेल टाकताना माझा कॅमेरा बंद होऊन गेल्यामुळे तुम्हाला तेल टाकताना मला दाखवता आलेलं नाही आहे. तर आपण तेल खूप तापवून घेतलं होतं आणि तापवून गार केल्यानंतर आपण त्याच्यात तेल ओतलेलं आहे त्या मसाल्यात. आणि तेल ओतून असं आपण एका याच्या साहाय्याने एकजीव करून घेतलेलं आहे.
अशा पद्धतीने आपण इथे लोणच्याचा जो खार आहे तो तयार झालेला आहे आणि आपण तो रात्रभर मुरू देणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तोपर्यंत कैऱ्यासुद्धा आपल्या वाळून जाणार आहोत. तर कैऱ्या का वाळायच्या, की कैऱ्या जर वाळल्या की आपलं लोणचं वर्षोनवर्ष एकदम व्यवस्थित राहतं आणि त्याला पाणी सुटत नाही किंवा काळं पडत नाही अशा पद्धतीने. त्यामुळे आपल्याला आपण ह्या ठिकाणी कैऱ्या थोड्या वाळवून घेणार आहोत आणि तेलसुद्धा गरम झाल्यानंतर थोडं गार गार झाल्यानंतरच आपण ह्या जो मसाला असतो त्याच्यात टाकायचा असतो. गार तेल झाल्या जर आपण थोडं गरम तेल जर टाकलं तर आपला मसाला काळा होऊ शकतो आणि काळपट दिसू शकतो. त्याचा रंग काळा होऊ नये म्हणून आपण तेलसुद्धा गरम झाल्यानंतर, गार झाल्यानंतरच त्याच्यात तेल वतायचं आहे. अशा पद्धतीने आपला हा पूर्ण छान असा हा खार झालेला आहे आणि आपण हा रात्रभर असाच झाकून ठेवणार आहोत आणि तोपर्यंत आपल्या ज्या कैऱ्या होत्या त्यासुद्धा आपण इथे वाळून झालेल्या आहेत. आता बघा ह्या ठिकाणी ह्या कैऱ्या रात्रभर अशा छान अशा वाळवलेल्या आहेत आणि अशा कोरड्या झालेल्या आहेत. अशा छान अशा परतून अशा लांब लांब करून ठेवलेल्या आहेत आपण. बघा, तर आता त्याच्यानंतर आपल्याला आता ह्या कैऱ्या वाळलेल्या आहेत. आपण छान अशी ही बरणी घेतलेली आहे, बरणी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. परत एकदा तिला पुसून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण इथे बरणी पुसून घेतलेली आहे आणि बरणीच्या खाली थोडं तळाला आपण इथे थोडासा जो लोणच्याचा, आमच्याकडे लोणच्याच्या जो मसाला असतो त्याला खार असे म्हणतात, तर ते खार आपण इथे खाली लोणच्याच्या बरणीच्या खाली टाकून घेतलेला आहे. आणि असं छान परातीमध्ये थोड्या थोड्या जे लोणच्याच्या खापा असतात त्या अशा टाकून आणि आपण त्याला लोणचं थोडंसं म्हणजे खार थोडासा लावून आणि त्याच्यात हाताच्या साहाय्यानेच करावे लागतं, कारण जो आपण त्याची कोय असते त्याच्यामध्ये तो खार गेला पाहिजे. अशा पद्धतीने आपण हे आणि अशा पद्धतीने जर तुम्ही लोणचं भरलं तर वर्षानुवर्ष तुमचं लोणचं टिकतं. कारण आपण जर खूप काही जणांची वेगळी पद्धत आहे की ते मीठ आणि हळद लावून त्याचं पाणी करतात आणि ते पाणी काढून टाकतात. पण पाणी काढून टाकल्यानंतर जी कैरीची जी चव असते ती चालली जाते. ती जी आंबटपणा किंवा जो हे असतं तर तो हे होत त्याचा तो आंबटपणा चालला जातो आणि कैरीचं लोणचं खाण्याची जी मजा असते ती मजा राहत नाही. त्याच्यामुळे आपल्याला मी इथे मीठ आणि हळद लावलेली नव्हती आणि मी हळद आपण मसाल्यातच टाकलेली आहे. हळद त्या कोयींनासुद्धा आपण जे आपण खापा केलेले आहेत त्यालासुद्धा लावलेली नाही. तर अशा माझ्या अगदी सोप्या पद्धतीचं लोणचं आहे आणि असे छान असं हे लोणचं. तर काही जणं त्याच्यामध्ये लसूण टाकतात, तर तुम्हाला जर लसूण टाकायचा असेल तर लसूण सोलून तर लसूण सोलून आपण जे तेल गरम करतो तर ते थोडंसं आपण कढईत तेल गरम करायचं आहे आणि त्या तेलामध्ये तो लसूण टाकायचा आहे आणि तो तुम्ही कांडून टाका किंवा कांडला तर त्याला थोडंसं पाणी सुटतं, पण न कांडता, माझं शक्यतो माझं म्हणणं आहे की न कांडता तो लसूण तुम्ही त्याच्यात त्या तेलामध्ये थोडासा तळून घ्या आणि मग तुम्ही लोणच्यात टाकू शकतात. पण मी लसूण नसल्यामुळे मी लसूण टाकलेला नाही आहे. जर आता तुम्हाला जर पुढचं गोड लोणचं जर करायचं असेल तर गोड लोणचं कसं करायचं, तर आपण जेव्हा तेल गरम करतो तर त्या तेलामध्ये किसून, जो किसून गूळ असतो तो किसून त्या तेलामध्ये थोडासा परतून घ्यायचा. बघा किती सुंदर लोणचं आलेलं आहे आणि तो तेलात परतून घेतल्यानंतर आपण या लोणच्याच्या खारमध्ये टाकू शकतो. बघा किती छान रंग आलेला आहे आणि 2 ते 3 दिवसानंतर आपलं हे लोणचं खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तर आता मी पूर्ण पुढचा व्हिडिओ बघा की लोणच्याच्या वरती आपल्याला झाकण्यासाठी जे कव्हर लागतं त्याच्यासाठी बघा हे ताट ठेवलेलं होतं आपण आणि ह्या ताटाच्या पेक्षा थोडासा 2 ते 3 इंच मोठा कपडा घेतलेला आहे. तर ह्या ताटाच्या पेक्षा 2 ते 3 इंच मोठा कपडा घेऊन आणि आपण इथे असं राऊंड शेप करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती लोणच्याच्या खारावरती कॅप कशी लागते, कारण आपल्याला बऱ्याचदा काही दिवस थंडावा येऊ जोपर्यंत आपला पाऊस पडत नाही, असं पूर्वीच्या माणसांचं म्हणणं होतं की जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत गारवा होत नाही हवेत तोपर्यंत लोणचं भरत नव्हते. पण आपण तर त्याच्यासाठी आपल्याला जो हा पातळ कपडा आहे हा बघा, हा पातळ कपड्याचा आपण त्याला साईडने टिपा मारून आणि अशी एक हे केलेलं आहे आणि टिपा मारलेल्या आहेत आणि त्याला आपण चुन्या घेऊन आणि ही नॉड करत आहोत त्याच्यासाठीच घालण्यासाठी त्याला आपण तर ह्या ठिकाणी आपण इथे मोकळं ठेवलेलं आहे आणि मी थोडा व्हिडिओ फास्ट घेतलेला आहे त्यामुळे तुम्हाला पण अशी छान अशी कॅप तयार केलेली आहे लोणच्याच्या बरणीसाठी आपण. तुम्हाला अगदी छान वाटेल की आपल्याला आपण कापड बांधतो तर कापड बांधण्यापेक्षा अशा पद्धतीची बघा, अशा पद्धतीची जर कॅप करून घेतल्या तर खूप छान अशी ही कॅप तयार होईल. आणि बघा मी तुम्हाला अगदी जवळून कॅमेरा घेऊन दाखवत आलेली आहे आणि इथे नॉट बांधून घ्यायची आहे. तर कपडा बांधून घेण्यापेक्षा